शेतकरी मित्रांनो नमस्कार, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जसे की तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर टरबूज म्हणजेच आपल्या कलिंगडच्या नियोजनाची सुरुवात करतो आपण. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा खास दसऱ्याच्या दिवशी उद्देश हाच आहे की बाबा एक दोन हजार पंचवीस सव्वीसचा आढावा मी तुमच्या समोर मांडत आहे की बाबा टरबूज लावायचा आहे काय नाही, लावलं तर काय फायदा होणार आहे, नाही लावलं तर काय फायदा होणार आहे, लावत असताना उत्पादन काढत असताना काय काय समस्या येणार आहेत, कमी खर्चामध्ये उत्पादन काढायचे काय ट्रिक्स लावायला लागणार आहेत आपल्याला, आणि ह्यातून सगळ्यात महत्वाचं मिळणाऱ्या उत्पादनाला बाजारभाव कसा आणता येईल, चांगला बाजारभाव करता येईल, ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करायचा आहे. उद्देश हा आहे की बाबा आपला सामान्य शेतकरी कायम टरबूजामध्ये यशस्वी झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टीबद्दल आढावा घ्यायचा आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगतो, व्हिडिओ थोडा मोठा होतील. टरबूजाच्या बाबतीत मी बरेच मोठे व्हिडिओ करणार आहे इथनं पुढे करत असताना. ह्या वर्षी तर अजून गेल्या वर्षी जे जे प्रॉब्लेम्स आले ते प्रॉब्लेम्स घेऊन नवीन जे काय आयडिओलॉजी आहेत आणि Borgave Technology खास करून भारत आणि भारताबाहेर जे काम करायला आणि तिथले तिथल्या लोकांची प्रॅक्टिस, आपल्या लोकांची प्रॅक्टिस ह्यामधनं मध्य काढून आणि त्याचबरोबर नुसतं टरबूजावर डिपेंड न राहता टरबूजासोबत कोणती पिकं घ्यायची आहेत आणि कोणत्या पिकामध्ये टरबूज लावायचं आहे, ह्या ना अशा बऱ्याच गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मोठा व्हिडिओ करायचा उद्देश का असतो की बाबा बऱ्याच लोक कमेंट टाकतात की फालतू बडबड थांबवा किंवा हे थांबवा. मलाही काही वेळ नसतो शेतकरी मित्रांनो, कारण का बरेच माझे व्हिडिओ आता खूप लेट लेट पडतात, कारण का माझ्या ह्या बिझी शेड्यूलमुळं. पण एक बाबा मनामध्ये कायम ही सर आहे शेतकरी मित्रांनो की बाबा मी गेले दहा वर्षापासून व्हिडिओ बनतोय, पंधरा वर्षापासून टरबूजामध्ये काम करतोय, इतके शेतकरी मिटिंग घेतले, हे घेतले, तरी पण शेतकरी दादांचे सेम प्रॉब्लेम आहेत, तरी पण शेतकरी दादा माझा यशस्वी होत नाही. त्यामुळं जेवढं क्लिअर सांगता येतं की बाबा जेवढं जास्तीत जास्त नॉलेज शेअर करता येतात, ह्या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करत असतो की बाबा आपला शेतकरी यशस्वी झाला पाहिजे. तुम्हाला बरं वाटतं की बाबा दहा मिनिटं पण तुमच्याकडे वेळ नाही आहेत, आपण ज्या लक्ष्मी आहे आपली बाबा म्हणजे शेतीमध्ये आपण टरबूज पिकवतो, ही लक्ष्मी आहे, ह्यातनं आपल्याला पैसे मिळतात, पण ह्यासाठी पण आपल्याकडे वेळ नाही आहे दहा मिनिटं ऐकायला. ऐकू नका, पटत नसलं तर खरंच ऐकू नका, पण तुम्ही पेशन्स ठेवा थोडं, कारण का नॉलेज घेतल्याशिवाय कोण एक Borgave Technology असू दे किंवा कोण बाहेरचे दादा असू देत किंवा कोण कन्सल्टंट असू दे किंवा कुठली कंपनी असू दे, बाबा तुमची लढाई तुम्हाला लढायची आहे. तुमचं यशस्वी झाला तर तुम्ही होणार आहे, अयशस्वी झाला तरी पण त्यातनं उभं राहायची ताकद ही तुमची असणार आहे, कुणाचाही आधार घेऊ नका. त्यामुळे मी सांगतो की कायम आपण नॉलेजेबल असलं पाहिजे, नॉलेज घेतलं पाहिजे. आता मेन मुद्द्याकडे येऊया शेतकरी मित्रांनो, की ह्या वर्षी टरबूज करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला लास्ट इयर जे काही प्रॉब्लेम्स आले त्या पॅरलल प्रॉब्लेम्सवर एक मी आढावा तुम्हाला सांगतो आणि तीन टप्पेच मी मांडणार आहेत की बाबा गेल्या वर्षी आलेले प्रॉब्लेम्स आपल्याला काय केलं पाहिजे आणि पुढं करत असताना तुमच्या अपेक्षा काय आहेत बोरगावे टेक्नॉलॉजीकडनं, की तसं आम्ही प्लॅन करतो आणि जास्तीत जास्त आमच्याकडनं काय त्याच्यावर काम करता येईल ते काम आपण करतो. पहिला मुद्दा आहे की बाबा शेतकरी मित्रांनो, लास्ट इयर काय काय प्रॉब्लेम्स आले. सगळ्यात महत्वाचं की सगळ्यात जे जुने प्रॉब्लेम्स आहेत आपलं पारंपरिक, की विल्टिंग मर रोग हा प्रॉब्लेम आलेलाच आहे. ह्या वर्षी बघायला गेलो शेतकरी मित्रांनो आपण तर मर रोग थोडंफार राहणारच आहे, पण बरेच शेतकरी त्याच्यावर खूप प्रॅक्टिस केलेले आहेत. म्हणजे मर रोगीवर आपण पण ह्याच्या आधी खूप चांगले व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याबरोबर मर रोग काय येतो, येऊ नये म्हणून काय करायचं आहे, रिपीट रिपीट त्याच प्लॉटवर आपल्याला टरबूज करायचं नाहीये, किंवा त्याला घात चांगला आणणं असू दे किंवा डिसइन्फेक्शन करणं असू दे किंवा एक चांगले मॉलिक्युल जसे की फ्री फायर मर रोगीसाठी खूप चांगलं काम करतं. ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला माहित आहेत. त्यामुळं हा मर रोगीचा एक मेजर प्रॉब्लेम झाला. लास्ट इयर जो सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आलेला आहे आपल्याला की बाबा व्हायरस प्रेशर, म्हणजे टरबुजामध्ये शेतकरी मित्रांनो सोलापूरचा भाग असू दे, नगरचा भाग असू दे, नाशिकचा भाग असू दे, सांगलीचा भाग असू दे, की ज्या भागामध्ये शेतकरी मित्रांनो की बाबा भाजीपाल्याची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ज्या भागामध्ये इतर ग्रीनरी क्रॉप आहेत जसे की बाबा मका आहे, सोयाबीन आहे किंवा इतर जे ग्रीनरी क्रॉप झाले जिथं पांढरी माशी आहे, मावा, तुडतुडा, थ्रिप्स ह्या सकिंग पेस्टचा अटॅक जास्त होतो, त्या ठिकाणी व्हायरस प्रेशर हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. व्हायरस प्रेशरमुळे कलिंगडवर चट्टा पडणे असू देत, कलिंगडवर रंगीबेरंगी वेगवेगळे भीतीदायक डाग पडणे असू देत किंवा कलिंगडचे सेटिंग न होणं असू देत किंवा एक ना हजार समस्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ह्या वर्षी डे वन पासून बाबा असे जे काही भाग आहेत ते भाग आपल्याला टाळून डे वन पासून व्हायरसवर आपल्याला काम करायचं आहे. त्याच्या पुढे बघायला गेलो आपण तर वातावरणातील बदल, लास्ट इयर पण हा खूप मोठा धक्का होता आपल्यासाठी गेले तीन चार वर्षापासून, की वातावरणातील बदलामुळं की बाबा जसं की आता आता ह्या वर्षीच बघा की फेब्रुवारीमध्ये ईद आहे आपल्या इथं, आणि सगळ्यात महत्त्वाचं जर का फेब्रुवारीमध्ये ईद सुरुवात होणार असली तर आपल्याला डिसेंबरला लागवड करायला पाहिजे. आणि जर का थंडीमध्ये लागवड केलो आणि थंडी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत जर का थंडी राहिली तर ह्या थंडीमध्ये सेम प्रॉब्लेम येणार आहे आपल्याला की बाबा कलिंगडमध्ये कलर न येणं, साईज न येणं, कलिंगडचा शेप बिघडणं, जसं की गोल शेप राऊंड शेप होणं आणि त्याचबरोबर आतमध्ये पोकळी किंवा टणकपणा होणं, ह्या समस्या आपल्याला ह्या वर्षी फेस करायला लागणार आहेत. मग हे करत असताना ह्याचे सेपरेट व्हिडिओ बनवणार होतो मी शेतकरी मित्रांनो. प्रत्येक दिवसात दिवसाचा आठवड्यामध्ये एक दोन व्हिडिओ तुम्हाला टरबूजाच्या बाबतीत येतील की बाबा काय समस्या येणार आहेत, काय काम करायचं आहे आपल्याला टरबूजामध्ये. आणि डे वन पासून की बाबा मास्टर व्हिडिओ पण येईल त्याचा, जर का तुम्ही म्हटला तर त्या गोष्टी आहेत. त्यानंतर गमोसिसचा प्रॉब्लेम दिवसेंदिवस वाढत आहे आपल्याला. गमोसिसवर तर काम करतोय आपण आणि गमोसिस कंट्रोल करण्यासारखा आहे, पण एक प्रॉब्लेम जो आहे की बाबा सेटिंग आणि मधमाशी ह्या दोन गोष्टी आहेत ज्या आपल्या कंट्रोलमध्ये येत नाहीयेत, कंट्रोलमध्ये आणावं लागतं, तर त्यावरही आपल्याला चांगलं काम करायचं आहे. तर ह्या हे नव्हे ते अजून काही तुमचे प्रॉब्लेम्स असले तर तुम्ही नक्की कमेंट करशील त्या प्रॉब्लेमवर काय सोल्युशन्स आहेत. माझ्याकडे नसलं तर मी रिसर्च करून तुम्हाला ते सोल्युशन सांगेन, जेणेकरून तुम्हाला त्या प्रॉब्लेममधनं इझी बाहेर पडता येईल.
ह्यानंतर शेतकरी मित्रांनो की बाबा आपण काय केलं पाहिजे टरबुजामध्ये, हे प्रॉब्लेम झाले, ह्या प्रॉब्लेमवर आपण अभ्यास केला पाहिजे आणि पुढे जायचंय आपल्याला. आता दुसरं महत्वाचं की काय केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं टरबूज पिकवत असताना का सांगतोय आपण टरबूज लावा टरबूज लावा. शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये रियालिटी आपण बघितलो तर सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे आता आपल्याला की लेबर मिळत नाही, ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट की बाबा प्रॉफिट रेशो चांगला काढायचा आहे, मला एक वर्षाला दहा लाख पंधरा लाख रुपये मिळवायचे आहेत, तर टरबूज हे एकमेव पीक आहे आपण शेतकरी मित्रांनो की बाबा सहा महिने टरबूजाचं उत्पादन घेऊ शकतो आपण. आणि एक माणूस जसं की मी स्वतः टरबूजामुळे खूप चांगली प्रगती केलेली आहे, तर एक माणूस मिनिमम पाच ते दहा एकर आपला टरबूज करू शकतो. दुसरं महत्वाचं की एकतर लावणीला लेबर लागतात आणि डायरेक्ट काढणीला लेबर लागतात, आणि ते सुद्धा आता ठोक काढून देणारे किंवा व्यापारी स्वतः लेबर घेऊन येऊन हार्वेस्टिंग करतायत, त्यामुळे ही एक चांगली जमेची बाजू आहे. दुसरं महत्वाचं की शेतकरी मित्रांनो वन टाइम हार्वेस्टिंग आहे, की रोज उठून त्यामध्ये गुंतून राहायला लागत नाही. आणि तिसरं महत्वाचं शेतकरी मित्रांनो फक्त ना बांधणी करावी लागते, ना काढणी करावी लागते, ना शेंडा कट करावा लागतो, ना फ्लॉवर, हे काही असले का टेन्शन नाही आपल्याला. एकतर स्प्रे मारायचे आपल्याला आणि एकतर ड्रिपनं खत सोडायचं आहे. ह्या दोनच गोष्टी आपल्याला रोप लावल्यानंतर कराव्या लागतात, त्यामुळे एकदम इझी वे आहे. आणि जगभरामध्ये शेतकरी मित्रांनो आज दहा देशामध्ये आपण टरबुजामध्ये काम करतोय वेगवेगळ्या, तर जगभरामध्ये कलिंगडला खूप मागणी वाढत आहे. आणि मेडिसिनल व्हॅल्यू बघायला गेली आपण किंवा एक फेवरेबल फ्रूट फ्रूट म्हणून हे मेलॉनमध्ये खूप चांगलं शेतकरी मित्रांनो हरित क्रांती होत आहे टरबुजाची. तर ह्या गोष्टी आहेत. आणि टरबुजाला न सोडून किंवा प्रॉब्लेम्स तर येणार आहेत, जगामध्ये कशाला प्रॉब्लेम्स नाही आहेत, वातावरणात बदल होणार, प्रत्येक गोष्टीत प्रॉब्लेम्स आहे आपल्याला, पण या प्रत्येक प्रॉब्लेमला फाटा देऊन आपल्याला त्यामध्ये किंग व्हायचं शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये खरोखर इतकं काम करायचं आपल्याला, मनापासून काम करायचं की येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेमची काळजी घेऊन आपण यशस्वी होऊ शकतो आणि ते करून दाखवायचं आपल्याला. तर काय केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो आपल्याला की सगळ्यात महत्वाचं टरबुजाचं आपल्याकडे प्रॉपर प्लॅनिंग असलं पाहिजे. मी मास्टर प्लॅन टाकणारच आहे, तरी पण तुमच्या भागामध्ये तुमची माती तुम्हाला माहिती आहे, तुमच्या भागातलं वातावरण तुम्हाला माहिती आहे, तुमचं मार्केट तुम्हाला माहिती आहे, त्या हिशोबानं कधी लावायचं आहे. जग सगळं जग सगळं ईदच्या हिशोबानं लावतं, पण ईद सोडून शेतकरी मित्रांनो एवढी मोठी जगाची लोकसंख्या आहे, आपण कधी ना कधी उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असतं, आंबा यायच्या आधी टरबूजच खातात, आंबा आल्यावर थोडं हे खातात, पण हेल्थ कॉन्शियस लोक आंबा रात्री खातील पण दुपारी हे टरबूजच खाल्लं जातं. ज्यूस सेंटर वाढत आहेत, फ्रूट सेंटर्स वाढत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा पण आपल्याला विचार करून त्याच्यावर काम करायचं आहे. त्यामुळं कधी लावायचं आपल्याला, तर आता मे ऑक्टोबर महिना चालू आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या सहा महिन्यामध्ये आपण टरबूज लावू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि ह्याचे बेनिफिट्स कसं होणार आहेत, बरं सर्वात महत्वाचं काय प्लॅन करायचं आहे की टरबूजासोबत आपण काय लावू शकतो, जसं की मी वारंवार सांगतोय मिरची लावू शकतो, झेंडू लावू शकतो आणि वांगी लावू शकतो. बऱ्यापैकी हे तीन पिकं आपल्याला सक्सेस देणारे आहेत.
टरबूज सोबत हे गोष्ट लावू शकतो किंवा टरबूज कोणत्या पिकामध्ये लावू शकतो, जसं की माझी पेरूची बाग आहे, आंब्याची बाग आहे किंवा संत्र्याची बाग आहे किंवा माझ्याकडे कुठली तर बाग आहे त्या बागामध्ये मी लावू शकतो का, किंवा बऱ्याच ठिकाणी तूर आणि टरबूज हे लावलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी लाल मिरची आणि टरबूज आपण हे सुद्धा रिकमेंडेशन करतो. तर ह्या गोष्टीने करायचा ह्याचा उद्देश काय शेतकरी मित्रांनो, एक ना एक कशात तर आपले प्रॉफिट झालं पाहिजे किंवा ह्यात जर का प्रॉफिट येत नसेल ह्यातनं तर मी प्रॉफिट काढलं जाईल. ह्या दोन गोष्टीच आहेत आणि दोन्ही गोष्टीला एकच काम करत असलं, एकाच वेळेला दोन्ही गोष्टी होत असल्या तर त्यातनं काय तर प्रॉफिट होऊ शकतं का ह्याचा अभ्यास करायचा आहे आपल्याला. ऑन फील्ड शेतकरी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हटलं की गेले दहा पंधरा वर्षापासून आपण सातत्यानं ह्या बाबतीत शेतकऱ्यांचं विचार बदलत आहे, अभ्यास जास्त करा म्हणून सांगत आहे, प्रत्येक गोष्टीचं जाणवून देत आहे की बाबा काय रोग, काय हे उत्पादन कसं घेतलं पाहिजे. बोरगावे टेक्नॉलॉजीचा स्पेशल पॅटर्न आहे की बाबा दोन ओळीतलं अंतर पाच फूट असलं पाहिजे, दोन रोपातलं अंतर सव्वा फूट असलं पाहिजे, एकरी आठ हजार रोपं बसली पाहिजेत. हे असे बरेच टेक्नॉलॉजी आपण देत आहे, पण तरी पण शेतकरी अजून आपल्या टरबुजामध्ये का सक्सेसफुल नाही आहेत की बाबा एखादं वर्ष टरबूज लावतो आपण सोडून देतो. शेतकरी मित्रांनो, सक्सेस व्हायला आता एखादा जर का लोकांचा आपण विचार केलो, जर का आता समजा आपण अंबानींचाच विचार केलो तर शेतकरी मित्रांनो आज त्यांची दुसरी पिढी काम करते, टाटांची तिसरी पिढी काम करते. शेतकरी मित्रांनो, तीन तीन पिढ्या जर का काम करत असल्या की बाबा शंभर शंभर वर्ष त्यांनी एका बिझनेसमध्ये काम करतात म्हणून ते यशस्वी आहेत. तर आपण एखादी गोष्ट आपल्या हातामध्ये धरलो तर ते आपण सोडून देता कामा नये, की त्याच्या मागं कंटिन्यू राहिलं पाहिजे, त्याच्या मागं जिद्दीनं त्यातले प्रॉब्लेम्स काय आहेत आणि ते प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं सहज निघणार आहे आणि त्यामध्ये आपलं आर्थिक कसं वाचणार आहेत पैसे, याचा डीप अभ्यास आपण केलाच पाहिजे. त्याच्याशिवाय आपण कलिंगडमध्ये कधीच सक्सेसफुल होणार नाहीये. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं की आपल्याकडं बाबा व्हरायटी निवड असू देत, ह्या बाबतीत आपलं कन्फ्युजन होत असतं किंवा मार्केटमध्ये खूप सर्व बाबा काय वापरायचं काय नाही ह्या बाबतीत तुम्ही जसं सांगशील तसं आपण व्हिडिओ बनवत राहू आणि टेक्निकल त्याचे मी तुम्हाला सगळं सांगत राहीन की बाबा काय गरजेचं आहे काय नाही, काय केलं पाहिजे. ह्या ना अनेक गोष्टीचा आपल्याला अभ्यास करणं हे खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर मार्केटचा अभ्यास की बाबा माझ्या भागामध्ये हे टरबूज कुठं विकल, जवळपास कुठं मार्केट आहे, काय व्यापारी आहेत, मार्केट कसं चालतं, मार्केटमध्ये नाही विकलं तर मी स्वतः विकायचं म्हटलं तर काय प्लॅनिंग राहील, काय स्ट्रॅटेजी राहील. मी एवढं कॉन्फिडेंटली सांगत असतो की टरबूज काढल्यानंतर एक महिना टरबूजाला काय होत नाही, पण बरेच शेतकरी ह्या गोष्टीवर अजून कॉन्फिडन्स नाही आहेत किंवा स्वतः विकायची धमक आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये नसणार आहे. कारण का दोन्ही गोष्टी हँडल करणं, प्रोडक्शन पण करणं आणि विकणं हे पण सोपं नसतं. हे सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण आपल्याला सक्सेसफुल व्हायचं आहे त्यासाठी काम केलं पाहिजे, त्यासाठी जे प्रॉब्लेम येणार आहेत त्या प्रत्येक प्रॉब्लेमवर हे सोल्युशन आपण काढलंच पाहिजे. त्या सगळ्या गोष्टीवर आपण हळूहळू काम करू. आणि तिसरा राहता राहिला मुद्दा माझा सांगायचा तुम्हाला की बोरगावे टेक्नॉलॉजी काय काम केलं पाहिजे. एकतर आमची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगतो की टरबुजाच्या बाबतीत जे काही व्हिडिओ आहेत टेक्निकल व्हिडिओ की तुम्हाला काय अडचण येणार आहेत, कधी लावलं पाहिजे, कसं लावलं पाहिजे, कुठं मार्केट कधी असू शकतं, हे सगळे अंदाज आपण सांगू. त्याचबरोबर प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आपण सांगत आलेलो आहे. तरी पण किंवा तुमची अपेक्षा काय आहे आपल्याकडनं, की बाबा शेतकरी मिटिंग्स घेतले पाहिजेत आम्ही, की तुमच्या भागामध्ये एक शंभर शेतकरी टरबूजाचं काम करतात त्यांच्यासाठी तुम्ही मिटिंग घ्या म्हटला तर आम्ही मिटिंग घ्यायला येऊ तिथं. दुसरं महत्वाचं की बाबा तुम्हाला टेक्निकल काय अडचण आहेत किंवा तुमचा व्यापाऱ्यांचा ग्रुप उत्पादन काढता पण व्यापारी नाही आहेत, किंवा तुम्हाला काय नॉलेज पाहिजे किंवा काय टरबूज पाहिजे ते सगळं जास्तीत जास्त करायचा आपण प्रयत्न करू. तुम्ही कमेंट करा. हे सोडून बरेच आपले ग्रुप्स आहेत, ह्या ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप आहेत, Facebook आहेत, ह्या सगळ्या विषयावर पण टेक्निकल काय लागलं तर माझे सहकारी आहेत. आज तुम्हाला सांगायला मला आनंद होतोय की महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात ह्या भागामध्ये एम पी, छत्तीसगड, युपी, गोवा हे सगळे मिळून माझे जवळपास आज साठ सत्तर सहकारी बोरगावे इंडस्ट्रीजच्या माध्यमातून काम करतात. ही सगळी सहकारी महाराष्ट्रामध्ये जवळपास आता पंधरा ते वीस जणांची टीम आहे, अजून एक दहा टीम ऍड होतील ह्यामध्ये, म्हणजे तीस चाळीस जण महाराष्ट्रामध्ये आहेत. तर ह्यांचं सहकार्य मी तुम्हाला कसं करू शकतो ह्या सगळ्या माध्यमातून आपण काम करूया. आजचा तर हा पहिला भाग आहे, इथनं पुढे तुम्हाला कशाचे व्हिडिओ लागणार आहेत या सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर करा. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये टरबूजामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं शेतकरी मित्रांनो, यशस्वी टरबूजाचं उत्पादन घ्यायचं आहे आणि हे करत असताना उत्पादन खर्च कमी आला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्या मालाला योग्य आणि भरपूर चांगला असा भाव मिळाला पाहिजे. हे सगळं काम करूया आणि सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. तुम्हाला खूप सारं येणाऱ्या वर्षामध्ये सक्सेस मिळू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.